Update India TV, हर खबर सच्चाई.
मुकुटबन येथील RCCPL (एम पी बिर्ला) सिमेंट कंपनीविरोधात शिवसेना उबाठातर्फे हल्लाबोल. आमदार संजय देरकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेले हल्लाबोल आंदोलन अखेर यशस्वी ठरले. यवतमाळ जिल्ह्यातील झरी मुकुटबन येथील RCCPL (एम पी बिर्ला) कंपनीत स्थानिकांना रोजगार संधी मिळावी, कंपनीतून निघणाऱ्या धुळीमुळे शेतकरी व परिसरातील नागरिक त्रस्त आहेत, त्यांना मदत व नुकसान भरपाई मिळावी. सिमेंट बॅग भरण्यासाठी दिवसातून चार वेळा रेल्वे थांबत असल्याने गेट बंद राहते, त्यावेळी विद्यार्थी व प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होतो. त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशा या मागणीसाठी मागील 5 दिवस उपोषण सुरू होते. आंदोलन उग्र झाल्यानंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेवटी संजय देरकर, आमदार, वणी विधानसभा क्षेत्र यांनी मध्यस्थी करीत कंपनी व्यवस्थापनाशी चर्चा घडवून आणली. त्यानंतर कंपनीकडून नागरिकांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. परिणामी 5 दिवसांपासून सुरू असलेले उपोषण सोडण्यात आले. यावेळी आमदार संजय देरकर यांनी सांगितले की ही विजय हा स्थानिक जनतेच्या एकतेचा. रोजगार, शेतकरी, विद्यार्थी योग्य तो निर्णय कंपनीने घेतल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सुरेश दळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, मुकुटबन पोलीस व पोलीस कुमक तैनात करण्यात आले आहे. स्थानिकांची प्रमुख मागण्या वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांनी: 1. कंपनीत स्थानिकांना रोजगाराची संधी मिळावी. 2. कंपनीतून निघणाऱ्या धुळीमुळे शेतकरी व परिसरातील नागरिक त्रस्त आहेत, त्यांना मदत व नुकसान भरपाई मिळावी. 3. सिमेंट बॅग भरण्यासाठी दिवसातून चार वेळा रेल्वे थांबत असल्याने गेट बंद राहते, त्यामुळे विद्यार्थी व प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होतो, त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना व्हावी. या मागण्यांसाठी मागील 5 दिवसांपासून उपोषण सुरू होते. आंदोलन उग्र झाल्यानंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते. शेवटी आमदार संजय देरकर यांनी मध्यस्थी करत कंपनी व्यवस्थापनाशी चर्चा घडवून आणली. त्यानंतर कंपनीकडून नागरिकांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. परिणामी उपोषणाची सांगता करण्यात आली. आमदार देरकर यांनी सांगितले की हा विजय हा स्थानिक जनतेच्या एकतेचा आहे. रोजगार, शेतकरी व विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत योग्य तो निर्णय कंपनीने घेतल्याने आंदोलन मागे घेण्यात आले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.